नमस्कार, आपल्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तांदळाच्या पिठापासून बनवलेला Paratha. तर चला, त्यासाठी लागणारं साहित्य, एक टॅमॅटो घेतलेला आहे, थोडी चिरलेली कोथिंबीर आहे, एक मध्यम आकाराचा कांदा, एक बटाटा आणि आला लसूणची दोन चमचे पेस्ट, आणखी दोन वाटी तांदळाचं पीठ. तर त्यासाठी आपल्याला हा बटाटा उकडून घ्यायचा आहे. तर तो बटाटा चला उकडून घेऊया आणि नंतर आपल्याला एकत्र ते सगळं मिश्रण पिठात टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला आता आपण बटाटा उकडून घेऊ. तर हा बघा, हा बटाटा आता उकडलेला आहे, तो आता आपण सोलून घ्यायचा आहे. हा बघा, असं सोलून घेतलेला आहे. आता ते सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. बघा, तर हे आपलं असं हे पीठ मळून झालेलं आहे. ह्यात उकडलेला बटाटा आणि कांदा, टॅमॅटो वगैरे ते सगळं जे मिश्रण आपण केलं होतं तयार, ते सगळं बॅटर त्यात एकत्र केलेलं आहे. आता आपण ह्याचे जेवढा आपल्याला मोठा Paratha लाग हवा तेवढा त्याचा असा गोळा तयार करून आपण ते कागदावर थापून घेणार आहोत. हा बघा, इथे मी पोलपाटावर असा पातळ कागद घेतलेला आहे आणि त्याच्यावर Paratha करणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते मी. तर हा बघा, असा आपला कागदावर Paratha थापून झालेला हो आहे. तो आता आपण तव्यावर टाकणार आहोत. आपण इथे गॅस पेटवलेला आहे आणि तवा तापायला ठेवलेला आहे. तर त्यावर हा Paratha आता आपण टाकणार आहोत. आपण Paratha टाकलेला आहे तव्यावर. आता त्याला थोडं थोडं आपण कडेने तेल सोडायचं आणि हा मऊ खरपूस असा भाजून घ्यायचा. हा बघा, हा आपण आता आता खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि नंतर परतायचा आहे हा Paratha. आता आपण ह्याला परतून घेणार आहोत. हे बघा, हा खरपूस लाल होईपर्यंत मंद आचेवर आपण करून घेणार आहोत.
हा Paratha आपण दह्याबरोबर खाऊ शकतो, दही वगैरे घेऊन, कारण छान लागतो. असाच आपल्याला मेथीचा वगैरे पण Paratha करता येतो, मेथी पालक वगैरे ज्या आपल्याला आवडतात भाज्या त्या मिक्स करून घेऊन पिठातून आपण करू शकतो. भाजणीच्या पिठात सुद्धा करता येतं. हा बघा आता खरपूस खरपूस बघा खरपूस होत आलेला आहे. हा आता आपण गराव्याने काढून घेऊया. तर झाला आपला Paratha. आता गॅस बंद करूया. तुम्हाला मी दाखवते. हा बघा आपला Paratha. हे ना मी मध्ये मध्ये त्याला होल ठेवलेत ना ह्याच्यात, त्याच्यातून आपल्याला तेल सोडता येतं. हा बघा कसा सुंदरपैकी दिसतोय ना. तर हे हा बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.